आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये चार डिसेंबरला गुरुवारी आहे दत्तपौर्णिमा आणि याच दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. त्यामुळे बघा, प्रत्येकाने दत्त जयंतीपर्यंत कधीही हा उपाय नक्की करा. आपल्याला औदुंबराच्या झाडाला म्हणजेच उंबराच्या झाडाला ही वस्तू न विसरता अर्पण करायची आहे. तुम्ही या पाच सहा दिवसांमध्ये कधीही ही वस्तू दत्त जयंतीपर्यंत उंबराच्या झाडाला अर्पण करू शकता. तुम्हाला जर शक्य असेल रोज ही वस्तू अर्पण करणं औदुंबराच्या झाडाला, तर तुम्ही रोज देखील ही वस्तू उंबराच्या झाडाला म्हणजेच औदुंबराच्या झाडाला अर्पण करू शकता. अगदी तुम्ही दत्त जयंती दिवशी देखील हा उपाय करू शकता. पण बघा, या प्रभावी दिवसांमध्ये नक्की तुम्ही औदुंबराच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. औदुंबराचं झाड हे अत्यंत पवित्र झाड म्हणून ओळखलं जातं. या औदुंबराच्या झाडाखाली दत्त महाराजांनी साधना केलेली आणि औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्त तत्व सामावलेलं असतं. त्यामुळे बघा, जर आपण अशा प्रकारे ही वस्तू औदुंबराच्या झाडाला अर्पण केली तर आपल्या मनामधल्या कितीही कठीण इच्छा असू देत, ज्या खूप दिवसांपासून अपूर्ण आहेत, त्या देखील पूर्णत्वाला जातात. त्यामुळे न विसरता सगळ्यांनी ही वस्तू औदुंबराच्या झाडाला अर्पण करा. त्याचबरोबर भविष्यामध्ये आपल्या कुटुंबाची, आपल्या पतीची, आपल्या मुलाबाळांची चांगल्या प्रकारे प्रगती व्हावी, आपल्या स्वतःची प्रगती व्हावी, त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय न विसरता करायचा आहे. औदुंबराचं झाड हे अत्यंत पवित्र झाड समजलं जातं. दत्त महाराजांचा या औदुंबराच्या झाडामध्ये वास असतो. त्यामुळे बघा, या झाडाला खूप जास्त महत्त्व आहे. भले तुम्ही बाकीच्या सेवा केल्या नाहीत तरी चालेल, पण तुम्ही फक्त औदुंबराच्या झाडाचे पूजन जरी केले तरी आपल्याला दत्त जयंतीचं संपूर्ण फळ हे प्राप्त होत असतं. बऱ्याच जणांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते किंवा इतर उपाय जे आहेत तर ते करण्याची इच्छा असते, पण ते काही कारणामुळे शक्य होत नाही. पण बघा, आपण निराश न होता फक्त औदुंबराच्या झाडाची जरी सेवा केली, तुम्ही आजपासून ही सेवा सुरू करा. अगदी तुम्ही या दिवसांमध्ये एक दिवस करा, दोन दिवस करा, चालेल. तुम्ही दत्त जयंती दिवशी केली तरी चालेल, पण फक्त तुम्ही औदुंबराच्या झाडाचे असे पूजन केले, सेवा केली तरी तुम्हाला दत्त जयंतीचं संपूर्ण फळ हे प्राप्त होत असतं. त्यामुळे बघा, हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे आणि तो सर्वांनी करायचा आहे. समजा विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये यश मिळत नाही आहे, काही कारणांमुळे ते सतत मागे राहत आहेत, नोकरी मिळत नाही आहे किंवा काहीतरी चांगल्या संधी या मिळत नाही आहेत, तर विद्यार्थी देखील हा उपाय करू शकता किंवा कौटुंबिक सुखासाठी किंवा सांसारिक अडचणी काहीतरी येत आहेत तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. संतानप्राप्तीसाठी, लग्न जुळण्यासाठी किंवा व्यापारामधल्या भरभराटीसाठी, स्वतःच्या प्रगतीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर औदुंबराचे झाड हे औषधी असते आणि औदुंबराच्या झाडाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीने आशीर्वाद दिलेला आहे की जो कोणी या झाडाचे मनोभावे पूजन करेल, सेवा करेल तर त्या व्यक्तीच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल असा या औदुंबराच्या झाडाला वरदान प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे बघा यामध्ये या झाडामध्ये साक्षात विष्णूंचा, आपल्या दत्तगुरूंचा वास असतो. त्यामुळे ही सेवा अत्यंत प्रभावी आहे. तर ही सेवा कशी करायची आहे, कोणती वस्तू जी आहे ते आपल्याला औदुंबराच्या म्हणजेच उंबराच्या झाडाला अर्पण करायचे आहे, कोणत्या वेळेत अर्पण करायचे आहे हे मी तुम्हाला सांगते. तर बघा, तुम्ही ज्या दिवशी आजपासून तुम्ही ज्या कोणत्या दिवशी हा उपाय करणार असाल तर आपल्याला काय करायचं आहे, जवळपास कुठे औदुंबराचं झाड असेल तिथे जायचं आहे. दत्त महाराजांच्या किंवा स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये हे औदुंबराचं किंवा उंबराचं झाड जे आहे तर ते असतं, त्यामुळे तिथे तुम्ही जाऊ शकता. आता तिथे गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, औदुंबराच्या झाडासमोर एक आपल्याला दिवा लावायचा आहे. जाताना तुम्ही एक पणती घेऊन जा, मातीची पणती तुम्ही नेली तरी चालेल. त्यामध्ये जोडवात करून तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. तिथे थोडेसे तांदूळ ठेवा, त्या तांदळावर ती पणती प्रज्वलित करा, म्हणजे जोडवात असलेली पणती प्रज्वलित करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही तूप टाका किंवा तेल टाका आणि असा हा दिवा औदुंबराच्या झाडाच्या जवळ तुम्ही प्रज्वलित करा. झाडाला इजा होणार नाही अशा प्रकारे थोड्या दूरवर हा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. दिव्याचं तोंड फक्त आपल्याला दक्षिणेला करायचं नाही, तर तुम्ही कोणत्याही दिशेला ते करू शकता. आणि बघा, उपाय करताना दिव्याच्या साक्षीनेच तो करा आणि अशा थोड्याशा दूरवर अंतरावर तुम्ही दिवा ठेवला तरीही चालेल. आता काय करायचं आहे बघा, एक छोटीशी वाटी घरातून न्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला कच्चं दूध टाकायचं आहे. एखाद्या छोट्याशा बॉटलमधनं तुम्ही कच्चं दूध जे आहे तर ते नेऊ शकता. आता त्या दुधामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, हे हळद मिसळलेलं कच्चं दूध तुम्हाला औदुंबराच्या झाडाला तिथे अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचे आहेत तर एकवीस पिवळ्या अक्षता घ्यायच्या आहेत, म्हणजे तांदूळ जे आहेत, तांदळाचे अखंड जे कण आहेत तर ते घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे त्या तांदळाला तुम्हाला हळद लावून न्यायची आहे, म्हणजे पिवळे करायचे ते तांदूळ आणि ते तुमच्या उजव्या हातात घ्यायचे आहेत. तुमची जी काही मनोकामना आहे ते तुम्हाला दत्तगुरूंना सांगायचे आहे. मग तुमच्या व्यापारासंबंधी असेल, नोकरीसंबंधी असेल, लग्नासंबंधी असेल, मुलांसंबंधी असेल किंवा एखादी कठीण कुठली तुमची इच्छा असेल ज्यासाठी तुम्ही उपाय करताय ती तुम्हाला दत्तगुरूंना तिथे बोलून दाखवायची आहे. त्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे अकरा वेळा आणि त्या ज्या अक्षता आहेत त्या तुम्हाला तिथे औदुंबराच्या झाडाजवळ तिथे तुम्हाला त्या अर्पण करायच्या आहेत. तर असा तुम्हाला उपाय करायचा आहे. त्याचबरोबर थोडंसं पाणी जे आहे आपल्या घरून नेलेलं तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे. जिथे तुम्ही दूध हळद अर्पण केलं तिथेच तुम्ही थोडंसं पाणी जे आहे तर तिथल्या मातीमध्ये अर्पण करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला थोडीशी चणा डाळ आणि गुळाचा खडा जे आहे तर ते नैवेद्य म्हणून तिथे झाडाजवळ ठेवायचं आहे. त्यानंतर झाडाभोवती तुम्हाला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. अशा प्रकारे हा उपाय करून झाल्यानंतर तुम्ही घरी येत असताना तिथे जी माती आहे जिथे आपण पाणी दूध हे अर्पण केलं तिथली थोडीशी माती तुम्हाला घरी आणायची आहे. घरी आणल्यानंतर तुम्ही ती देवघरामध्ये एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या पुडीमध्ये ती ठेवायची आहे आणि दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला ती तुमच्या देवघरामध्येच ती औदुंबराची जी माती आहे ती ठेवायची आहे. ती माती तुम्ही मस्तकाला लावू शकता, घरातील सगळ्या सदस्यांना ती माती तुम्ही रोज लावू शकता आणि ती दत्त जयंतीपर्यंत माती तशीच ठेवायची आहे. रोज तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. रोज शक्य नाही आहे तर कोणत्याही दिवशी तुम्ही कमीत कमी एकदा तरी करा. तुम्हाला दत्त जयंती दिवशी करायचा असेल तर तुम्ही दत्त जयंती दिवशी देखील हा उपाय करू शकता. दिवसभरात अगदी तुम्ही संध्याकाळी देखील हा उपाय कधीही करू शकता. आणि दत्त जयंती झाल्यानंतर ती माती जी आहे तर ती तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायची आहे किंवा मग घरामध्ये जे आपले रोपं असतात त्यामध्ये तुम्ही ती माती मिसळलीत तरीही चालेल. बघा, हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये दत्ततत्व जे आहे तर ते जागृत होतं आणि साक्षात दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहतो. आपल्या कामातील अडचणी दूर होतात, त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची चांगल्या प्रकारे प्रगती होते, अडकलेली कामे पूर्ण होतात आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. त्यामुळे बघा, न विसरता हा उपाय सगळ्यांनी दत्त जयंतीपर्यंत करा. एकदा तरी करा, पण अवश्य करायचं आहे. महिलांना काही अडचण असेल तर तुम्ही इतर सदस्यांना, घरातील सदस्यांना सांगितलं तरीही चालेल.
या दिवसांमध्ये म्हणजे दत्त जयंतीपर्यंत गूळ, चण्याची डाळ, चपाती या ज्या वस्तू आहेत त्या गाईला खाऊ घाला. त्याचबरोबर कुत्र्यांना देखील चपाती, गूळ या गोस वस्तू तुम्ही खाऊ घालायच्या आहेत. कारण आपण बघतो दत्तगुरूंच्या फोटोमध्ये तुम्हाला दिसत असेल गाय असते आणि त्याचबरोबर चार कुत्रे असतात. गाय म्हणजे आपली धरती माता असं समजलं जातं आणि त्याचबरोबर चार कुत्रे हे चार वेद समजले जातात. म्हणजेच ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद हे वेद आहेत ते. त्यामुळे या दत्त जयंतीपर्यंत तुम्ही गाईला आणि कुत्र्यांना देखील अशा प्रकारे गूळ, चपाती, चणा डाळ हे खाऊ घालायचं आहे. तर सांगितलेले उपाय नक्की करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्व भाविकांना हे उपाय दत्त जयंतीपर्यंत करता येतील.